नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. विधानसभेमध्ये आजच्या अधिवेशनामध्ये झालेल्या आर्थिक संकल्प 2024-2025 या वर्षामध्ये महिलासाठी विविध योजना, त्यामध्ये मुलींना मोफत उच्च शिक्षण शैक्षणिक वर्ष 2024-25पासून अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र, औषधी निर्माणशास्त्र, वैद्यकीय तसेच कृषीविषयक सर्व व्यावसायिक पदवी, पदविका अभ्यासक्रमासाठी प्रवेशित 8 लक्ष रुपयापर्यंतच्या वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागासवर्गीय तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्कामध्ये 100% प्रतिपूर्ती असं या अर्थसंकल्पामध्ये, जे की मुलीसाठीच, मुलासाठी या योजना नाहीत. त्यामुळे शिक्षणामध्ये खरोखर ज्या पालकांचे किंवा ज्या मुलीच्या वडिलांचे उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी आहेत, अशांनाच या प्रवेशामध्ये सवलत भेटेल आणि त्याचप्रमाणे जे फीस आहे त्या फीसमध्येही शुल्क लागणार नाही, असं शासनाने या संकल्पामध्ये जाहीरपणे शैक्षणिक धोरणामध्ये अंमलबजावणी करण्याचा निर्णय हा आज दिनांक 28/6/2024 रोजी घेण्यात आले. त्यामुळे खरोखरच या सरकारने मुलींना जसं दिलं त्याचप्रमाणे मुलालाही देण्यासाठी काहीतरी विचार करा पाहिजेत होता, परंतु इथं कसल्याच प्रकारे मुलासंदर्भात केलेला नाही. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, वंदे मातरम, जय भीम.